नमस्कार मित्रांनो, आज टाकळीवाडीला बुलेट छब्याच्या जोडीला सांगोला राजा पळाला. अं, आज सांगोला राजाचे मालक अं, बापू आपल्यासोबत आहे. बापू नमस्कार.
नमस्कार.
अं, आज आजच्या मैदानाबद्दल काय सांगाल, कशी पळाली बुलेट छब्याची आणि सांगोला राजाची गाडी?
गाडी चांगली पळाली.
बरं. अं, हे पैऱ्याचं नियोजन कसं झालं त्याच्याबद्दल काय सांगाल?
म्हणजे आता झालेलं हे सांगता का?
हा आजच्या
आज चांगलं बरं आहे.
बरं, हे पैर करण्यामागचं काय खास कारण वगैरे असं काय?
कारण काय नाही, कारणच काय नाही, आमच्याला पायऱ्या बी कोण देत नव्हते आतापर्यंत.
बर.
मग खोंड घेऊन खोंड घेऊन बैल पळतोय आतापर्यंत. आता जरा दोन मैदानाला पायरी चांगलं झालंय आणि चांगलीच गाडी पळते.
बर. अं, गाडीवानांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आज अं, कामगिरी केली.
होय होय,
जाताना गाडी मागणी गेलेली आणि येताना गाडी सुट्टी गाडी आली आणि अं, गाडी सुट्टी येऊन नंबर झाली, गाडी एक झाली.
नंबर दोन नंबर
त्याबद्दल काय सांगाल गाडीवानांच्या बद्दल, बंडाभाऊंच्या बद्दल?
नाही नाही नाही, गाडीवानच एक नंबर आहे. आताच नाही, पहिल्यापासून गाडी एक आम्ही पण ऐकून आहे.
हा.
आणि गाडी आमच्याला कधी ड्रायव्हर पहिल्यांदा दोनदाच बसलाय, दुसरीच बारी नाही, तीन बाऱ्या झाल्या, तिसरी बारी हा.
हा हा. तीन बार तिसरं.
आणि पहिरे बी दोन वेळा चांगलं झालंय. आता पत्र मागची खोंड घेऊन खोंड घेऊन बैल पळतोय आणि असा टॉपचा बैल झाला का बैल आमचा पळत माग कधी राहत नाही.
चांगलं. आणि सांगोला राजा आणि बुलेट छब्याबद्दल आणि काय सांगाल, कशी जोडी आहे? आणि आ- एक नंबर होय.
हे जोडी एक नंबर पळते, एक नंबर आहे.
आणि ही जोडी परत आपल्या प्रेक्षकांना, सगळ्या शर्यत शौकीनांना केव्हा बघायला मिळेल पुढच्या मैदानाला?
आता पुढच्याला आता उद्या बाराचे काय, मग चौदा तारखेला का बारा ते एक दोन करणार आहे ते.
बरं, त्या ज- मैदानाला आपल्याला बघायला मिळेल.
हो, बघायला मिळणार.
तर ठीक आहे, अ, या चांगल्या उत्तरावरती ही मुलाखत आपण थांबूया. बापू धन्यवाद.